आदरणीय धैर्यशील भैया, सगळेजण व्यासपीठ म्हणतात, मी संभाजी ब्रिगेडचा कार्यकर्ता, मी विचारपीठ म्हणतो याला, कारण एका विचाराने एकत्र आलेली सगळी माणसं आहेत. विचारपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, तसेच धैर्यशील भैयांना खासदार करण्यासाठी आतुरलेले सर्व मतदारसंघातून आलेले तर तुम्ही सर्व मोहिते पाटील समर्थक, जयंत पाटील साहेबांना मला थोडीशी पार्श्वभूमी सांगायची आहे. या ठिकाणी गेल्या पाच वर्षांपूर्वी असाच एक पक्षप्रवेश सोहळा झाला होता. त्यावेळेस साहेब आपण मागं बसलेले राजाभाऊ निकम आहेत, त्यांना तुम्ही मध्यस्थी करण्यासाठी या ठिकाणी पाठवलं होतं, परंतु लोक ऐकायच्या मनस्थितीमध्ये नव्हते, कारण त्याची पार्श्वभूमी थोडीशी वेगळी आहे. आमच्या सोलापूर जिल्ह्याला दोन हजार नऊ पर्यंत दादासाहेब पालकमंत्री होते. त्याच्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने ढोबळे सरांना पालकमंत्री केलं. साडेतीन वर्ष ढोबळे सर होते, आज आपल्यात नाहीये. त्याच्यानंतर दीड वर्ष सोपल साहेबांना केलं, सोपल साहेब होते, पण आज सोपल साहेब आपल्यात नाहीये. त्याच्यानंतर पाच वर्ष भारतीय जनता पार्टीचं सरकार होतं, विजयकुमार देशमुख साहेब पाच वर्ष पालकमंत्री होते. त्यांचा फायदा अशा पद्धतीने घेतला गेला, कारण विजयकुमार देशमुख हे जरी जिल्ह्याचे पालकमंत्री असले तरी या करमाळा मतदारसंघाचे आमदार जिल्ह्याचा कारभार बघत होते. त्यांनी सगळे जिल्हा परिषद करमाळ्यात मिळून वाटले, आपल्याला कुणालाही त्याचा फायदा झाला नाही. आज गेल्या पाच वर्षामध्ये पाच पालकमंत्री झालेत. आमची परिस्थिती बिकट आहे, आमची परिस्थिती इतकी विचित्र आहे की घरामध्ये कर्ता पुरुष नसल्यानंतर त्या घराकडं जशा पद्धतीने वाकड्या नजरेने लोक बघतात तसं आज आमच्या सोलापूर जिल्ह्यात आहे. परंतु हे सगळं असताना सुद्धा मी आत्ताच सांगितलं ज्याप्रमाणे मी ब्रिगेडचा कार्यकर्ता मला रणजित दादांनी त्यावेळेस विचारलं होतं, दीपक आपण कुणीकडे जायचं आहे? आम्हाला साहेब राष्ट्रवादीमध्ये थोडंफार काहीतरी अडचणीचा विषय होता. मी माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी सांगितलं संभाजी ब्रिगेड भारतीय जनता पार्टीमध्ये जाऊया. सगळ्यांनी ऐकलं. त्या फलटणच्या त्या मिशीवाल्याला आम्ही सगळ्यांनी मिळून मतदान करून खासदार केलं. या त्याच्यानंतर चार सहा महिन्यामध्ये विधानसभेचं इलेक्शन लागलं. विधानसभेला उमेदवार आम्हाला कोण दिला? ज्याचे आई वडील ऊसात फडत ऊस तोडत होते ती पोरगा आम्हाला दाखवलं आणि ह्याला आमदार करून दाखवा म्हणले. आठ दिवसात ते ऊसाच्या फडत नाही म्हणून आम्ही त्याला आमदार केलं. म्हणजे ज्याला त्याच्या फलटण जिल्ह्यात फलटण तालुक्यामध्ये कोण ओळखत नव्हतं त्याला खासदार केलं, ज्याला ऊसाच्या फडत नाही म्हणून आम्ही आमदार केलं. जिल्हा परिषदेला सात सदस्य, त्यातले चार मोहिते पाटील असताना रिस्क घेऊन आम्ही जिल्हा परिषद तुम्हाला दिली. अशा पद्धतीने करून सुद्धा आम्हाला त्या ठिकाणी खासदारकीचं तिकीट नाकारलं. तळेकर सरांनी सांगितलेलं बरोबर आहे.
तिथं ब्रह्मदेवाकडे दर्शनाला गेल्यानंतर कौल वेगळा आला म्हणून सांगितलं गेलं, पण भैयाने सांगितलं की कौल बरोबर आहे, कारण आम्हाला पुन्हा एकदा तुमची आमची नाळ या ठिकाणी जुळली पाहिजे होती. कार्यकर्त्यांनी प्रश्न विचारले की जो पक्ष आपण सोडून आलोय त्या पक्षात पुन्हा जायचं का? अनेक ठिकाणी उत्तर मिळाली की त्या ठिकाणी आपल्याला त्रास देणारा तो त्रास देणारा जो टग्या होता तो टग्या आता नाहीये. त्याच्यामुळं आज शरदचंद्रजी पवार साहेब असतील, सुशीलकुमार शिंदे साहेब असतील, मोठे दादा असतील, हे सगळेजण या ठिकाणी एकत्र येऊन या सोलापूर जिल्ह्यामध्ये एक नवा अध्याय लिहायला चालू केलेला आहे. आणि बाळदादांनी परवा सांगितलंय की याचा परिणाम फक्त सोलापूर जिल्ह्यापुरता मर्यादित नाही, माढा मतदारसंघापुरता मर्यादित नाही, याचा परिणाम असा होणार आहे. मागच्या वेळेस भाषण करताना बाळदादा मी थोडं काय म्हणलं होतं की माढ्यावर सोलापूर फ्री, आणि माढा मतदारसंघामध्ये आम्ही जो खासदार निवडून दिला त्याच्यावर सोलापूर फ्री दिलं होतं, पण मी मागच्या वेळेस एक फ्री म्हणलं होतं, बाळदादांनी दोन फ्री दिल्या. आता म्हणजे बारामतीमध्ये आणि सोलापूरमध्ये आमचा जो मोहिते पाटील म्हणणारा जो गट आहे महाराष्ट्रामध्ये, पण या दोन मतदारसंघामध्ये मोहिते पाटलाला मानणारा कमीत कमी सव्वा ते दीड लाख मतदान या दोन्ही ठिकाणी होणार आहे. आज मित्रांनो, आपण जर व्यवस्थित बघितलं तर या राज्यामध्ये, या देशामध्ये वेगळी परिस्थिती आहे. आपल्याला सांगितलं जातं की आम्ही शेतकऱ्याला दोन हजार रुपये पेन्शन देतोय, परंतु आपण शेतकरी आहे, आपण एक लाख रुपयाचं खत कमीत कमी किती जर लहान शेतकरी असला तर एक लाखाचं खत आपण विकत घेतो. त्या एक लाखाच्या खताला अठरा टक्के जीएसटी म्हणजे अठरा हजार रुपये सरकार आपल्या खिशातनं काढून घेते आणि आपल्याला महिन्याला दोन हजार रुपये देते. परिस्थिती वेगळी आहे, इतक्या खाली पर्यंत येणार आहे, इतक्या खाली पर्यंत मला दोन शब्द बोलायचे आहे. हे हा विषय मतदारसंघात आणि राज्यभरात जयंत पाटील साहेब आपल्या मार्फत केला पाहिजे. आपल्याला सांगितलं जातंय की मोदी मोदीला मतदान करा, मोदी उमेदवार असणार आहे, मोदी आमची दारात करायला येणार नाही, मोदी आमचं ऐकायला येणार नाही, मोदी आमचा विचार करायला येणार नाही. आमचं उजनीचं धरण गेले पंधरा वर्ष चार महिन्यात कोरडं पडायला लागले, ही मोदीला कोण सांगणार नाही आणि सांगितलं की मोदी धरण अडवायला येणार नाही. आमच्या जिल्ह्यामध्ये आमची घरकुलं कमी आहेत, आमचा निधी कमी आहे, प्रत्येक ठिकाणी आमची हाल अपेष्टा आहे, ती ऐकायला तुमचं मोदी येणार नाही. पैसे आम्हाला वाटणार आहेत, पैसे आम्हाला वाटले जाणार आहेत, ते पैसे सगळ्यांनी घ्या, परंतु मतदान करत असताना शरदचंद्रजी पवार साहेब असतील, काँग्रेस पक्षाचे नेते असतील, उद्धवजी ठाकरे साहेब असतील, या सर्वांचं ऐकून आपण सर्वांनी महाराष्ट्रभरात वीस बावीसच्या पुढेही गेली नाही पाहिजे अशी परिस्थिती निर्माण करावी अशी विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.